नमस्कार, मी शुभांगी देशपांडे. India News 21 media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. रायगड भारत स्काउट्स व गाईडचे प्राथमिक प्रशिक्षण शिबिर उत्साहात सुरू. रायगड भारत स्काउट्स व गाईड्स जिल्हा कार्यालय पेण व रायगड जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने स्काउट मास्टर व गाईड कॅप्टनसाठी प्राथमिक प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर 12 ते 18 जानेवारी 2026 दरम्यान नवयुग मराठी माध्यमिक विद्यालय, लाडवली, तालुका महाड येथे सुरू आहे. शिबिराचे उद्घाटन गटविकास अधिकारी साळुंके सर व गटशिक्षणाधिकारी सुर्वे सर यांच्या उपस्थितीत झाले. त्यांनी स्काउट व गाईड चळवळीचे शैक्षणिक व सामाजिक महत्त्व स्पष्ट केले. या शिबिरात महाड तालुक्यातील विविध शाळांतील शिक्षक सहभागी झाले असून त्यांना सैद्धांतिक व प्रात्यक्षिक प्रशिक्षण दिले जात आहे.
रायगड भारत स्काउट गाईड जिल्हा रायगड पेण या आपण आणि तसंच जिल्हा परिषद अलिबाग प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग आणि गटशिक्षणाधिकारी महाड यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या नवयुग विद्यालय लाडवली या ठिकाणी आपण बेसिक स्काउट मास्टर कोर्स आणि बेसिक गाईड कॅप्टन कोर्स याचं आयोजन 12 जानेवारी ते 18 जानेवारीपर्यंत केलेलं आहे. या कोर्समध्ये एकूण 40 पार्टिसिपंट आहेत आणि हे सहभागी गेल्या 12 तारखेपासून या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत. या प्रशिक्षणामध्ये आपण स्काउट चळवळीची प्राथमिक माहिती आणि स्काउट मास्टर आणि गाईड कॅप्टन यांचं काम करण्यासाठी जी जबाबदारी आहे, कौशल्य आहेत, ही सर्व या प्रशिक्षणामध्ये त्यांना दिली जातात. माध्यमिक शाळाचे आणि प्राथमिक शाळांचे काही शिक्षक या प्रशिक्षणाला या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला पंचायत समिती महाड, अलिबागचं आपलं शिक्षण विभाग आणि आमचा रायगड जिल्ह्याचं जे रायगड भारत स्काउट गाईड ऑफिस आहे, या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी मिळतं आहे आणि म्हणूनच हे जे शिबिर आहे ते अतिशय सुंदर रीतीने या ठिकाणी सुरू आहे.